नमस्कार मित्रांनो, जर का तुमचे स्वप्न इंडियन आर्मीमध्ये जायचे असेल तर तुमच्यासाठी आनंदाची आणि खुशखबरी आलेली आहे, कारण टी जी सी मार्फत आर्मीमध्ये भरती केली जाणार आहे आणि महत्त्वाचे म्हणजेच त्यासाठी कोणतीही फिजिकल एक्झाम होणार नाही, तसेच कोणतीही रिटन एक्झाम तुम्हाला याची द्यायची नाही आहे. तुम्हाला तुमचे सिलेक्शन हे तुमच्या मार्क्सवर होणार आहे. यासाठी वयोमर्यादा म्हणजेच वयाची अट ही एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वीस ते सत्तावीस वर्ष एवढी असणार आहे. तसेच याची शैक्षणिक पात्रता ही संबंधित विषयात इंजिनिअरिंग पदवी किंवा इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षातील उमेदवार यासाठी अर्ज करू शकतो. याची सिलेक्शन प्रोसेस अशी असणार आहे की त्यामध्ये पहिला टप्पा आहे short listing based on B E B Tech marks, म्हणजे भारतीय लष्कर पात्र उमेदवारांचे अर्ज शॉर्ट लिस्टिंग कट ऑफद्वारे करणार आहे. त्यानंतर तुमचा एस एस बी इंटरव्ह्यू होणार आहे पाच दिवसांचा. हा मुख्य टप्पा असून त्यामध्ये तुमची मानसिक क्षमता चाचणी असणार आहे. त्यानंतर जी टू ओ टास्क असणार आहे, म्हणजेच ग्रुप टास्क. त्यानंतर वैयक्तिक मुलाखत, त्यानंतर तुमचे मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे. एस एस बीमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर उमेदवारांची वैद्यकीय तपासणी, मेडिकल फिटनेस केली जाते आणि त्यानंतर फायनली मेरिट लिस्ट तुमची लागणार आहे, ज्यामध्ये शॉर्ट लिस्टिंगमध्ये एस एस बी परफॉर्मन्समध्ये मेडिकल टेस्टच्या आधाराद्वारे तुमची अंतिम यादी जाहीर होणार आहे. तर मित्रांनो, यासाठी अप्लाय करण्याची लिंक मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट मी तुम्हाला रोज आपल्या चॅनलवर देत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.